Medical storesवर आंधळा विश्वास ठेवू नका. पारमी कपिल पठारे हिला दोन दिवस एकशे चार ताप आल्या कारणास्तव मी आणि माझी पत्नी तेजश्री पठारे आम्ही पारमीला डॉक्टर प्रफुल्ल शहानबाग यांच्याकडे नेले. त्यांनी तिला काही मेडिसिन्स लिहून दिले. मेडिकल आचार्य डोन रोड परेल ऑप केईएम हॉस्पिटल. आम्ही मेडिसिन्स विकत घेतले. शंकर या कामगारने आम्हाला ते दिले. यावेळी स्टोर समोर गर्दी नव्हती. शंकर या समोर डॉक्टर प्रफुल्ल शहानबाग याची फाईल होती आणि ते लहान मुलाची डॉक्टर आहेत, जे जवळच्या सर्वच मेडिकल स्टोर्सला माहीत आहे. याशिवाय त्या फाईलवर लहान मुलांचे चित्रे आहेत. मी आणि मुलगी त्याच्यासमोर उभे राहून ही मेडिसिन्स विकत घेतले. मुलीला ताप असल्यामुळे आम्ही तिला घरी घेऊन गेलो. तिला मेडिसिन्स दिले. थोड्या वेळाने पारमी गळूनच पडली. ती सारखी झोपून होती. आम्हाला वाटलं तापामुळे ती झोपली आहे. रात्री तिला उठवतही नव्हते. तिला रात्रीची मेडिसिन्स डॉक्टरने सांगितल्याप्रमाणे फाईलमध्ये पाहून दिले आणि तिला झोपी घातले. आम्हाला वाटले नीट जेवण नाही आणि अशक्तपणा यामुळे ती अशी करत असावी. रात्री आम्ही जागी राहिलो, पण ती झोपली. तिला पुन्हा ताप भरला तेव्हा आम्ही तिला मीठ पाण्याने पुसून काढले. तिने यावेळी काहीच केले नाही. एरवी झोप मोडली असता ती रडायला लागते. सकाळी पाचवा आम्ही तिला हॉस्पिटलला ॲडमिट करावे असा विचार करीत होतो, कारण तिची तब्येत खूपच खराब झालेली दिसत होती. तिचा आवाज बारीक झालेला होता. सकाळी आठ उठून मी तिच्यासाठी ज्यूस घेण्यासाठी बाहेर गेलो असता माझ्या पत्नीचा मोबाईल कॉल आला. तेव्हा ती मोठ्याने घाबरून रडत होती. मोठ्या आवाजात ओरडत होती, मेडिकलवाल्याने चुकीचे मेडिसिन दिले आहे, तू लवकर ये, पारमीला डोळे खोलता येत नाही आहे. मी घाबसरून घरी गेलो तेव्हा पारमी बेशुद्धावस्थेत दिसत होती. मी आणि माझी पत्नी रडत होतो. पत्नीने मला मेडिसिन दाखवले. ते स्किट्सोफ्रीनिया या रोगासाठी होते. याशिवाय लहान मुलासाठी नव्हे. ते हे कळताच मला डोक्याला विजेचा झटका बसावा तसे झाले. माझी पत्नी मुलीला कवटाळून रडत होती. मी घाईत डॉक्टर प्रफुल्ल शहानबाग यांच्या दवाखान्यात गेलो. ते बंद होतो. त्यांच्या संपर्क केला असता त्यांच्या असिस्टंटने उचलला. त्यांना झालेला प्रकार सांगितला. अरे, चुकीच मेडिसिन दिल आहे तुम्ही, तिला इमर्जन्सीमध्ये हॉस्पिटल ॲडमिट करावे लागेल. आम्ही तुम्हाला R I C O N I A syrup लिहून दिले होते, जे मल्टीव्हिटॅमिन होते, कारण तिचे वजन वयापेक्षा खूप कमी आहे. त्यांनी मेडिकल स्टोअरचे नाव विचारले असता आम्ही मेडिकल आणि त्याचे लोकेशन सांगितले असता ओरडले, अरे ते मूर्ख आहेत, या अगोदरही त्यांनी असेच चुकीचे मेडिसिन देऊन एकाला सिरियस केलं होत. त्यांनी डॉक्टर प्रफुल्ल शानबाग यांचा मोबाईल क्रमांक दिला. त्यांना कॉल केला तेव्हा त्यांनी लगेच हॉस्पिटलाइज करण्यास सांगितले. त्यांनी सांगितले, Is used in the treatment of schizophrenia, a mental disorder that can result in hallucinations or delusions and also adversely affects a person's ability to think and behave, and mania. हे खूप हेवी डोस आहे. आम्ही R I C O N I A syrup समजून तिला डॉक्टरच्या सांगितलेल्या डोसप्रमाणे तीन पूर्णांक पाच दशांश मिलीलिटर असे दोन वेळा दिल. हे सगळं ऐकून माझी पत्नीला चक्कर आली. ती जागीच खाली पडली. तिच्या तोंडावर पाणी मारून मी तिला उठवले. पारमीला उचलून घेतल तेव्हा ती डोळे बंद अवस्थेत म्हणाली, मम्मा, मी मरते आहे असं वाटत आहे. मी मेडिकलमध्ये गेलो. शंकर तिकडे नव्हता. इतर कर्मचारींना हा प्रकार सांगितला तेव्हा ते मला मेडिसिन बदलून देत होते.
काही नाही, थोडी झोपत येते, तुम्ही हे मल्टीव्हायटम घेऊन जा. इतक्या थंड प्रतिक्रिया एका कर्मचाऱ्याची होती. मी त्यांना चिडून सांगितले, तिला हॉस्पिटलाइज करण्यास सांगितलं आहे. तेव्हा त्यांनी मला मेडिसिनचे बिल आणि कर्मचाऱ्याचे माहिती पुरवली. मी मोठ्याने रडत होतो, पण त्याचा मॅनेजर वेळेवर नव्हता. आम्ही तातडीने तिला आमचे फॅमिली डॉक्टर घाटकोपर ॲडमिट केले. डॉक्टरने तिला तपासले असता तिची पल्स रेट एकशे पंचेचाळीस पेक्षाही जास्त होता. नर्सने पारमीला आयव्ही लावले असता तिने काहीच प्रतिक्रिया केली नाही. डॉक्टर, नर्स आम्ही घाबरून गेलो. डॉक्टरने तुम्हाला बघवणार नाही, तुम्ही बाहेर जा. आम्हाला बाहेर जाण्यास सांगितले. आम्ही बाहेर गेलो. नंतर डॉक्टर यांनी सांगितले, ती केव्हा शुद्धीवर येईल काहीच सांगता येणार नाही. स्किट्सोफ्रेनिया रुग्णापेक्षा जास्त डोस तिला झाला आहे. केवळ लघवीवाटे हे बाहेर पडेल, दुसरा काहीच मार्ग नाही. पारमीला डायपर घालून ठेवले. सहा तास झाले तरी तिला लघवी झाली नाही ना ती बोलत होती. नुसती डोळे मिटून होती. तिच्या मानेची नस खूप जोरात उडत होती. तिचे तोंड उघडे पडले होते. नीट पाहिलं तेव्हा कळलं तिची जीभ वाकडी आणि मागे गेली आहे, ती जड झाली आहे. तिच्या छातीमध्ये जास्त दुखते आहे असं बोलून ती परत बेशुद्धावस्थेत गेली. दुस-या दिवशी रात्री तिने स्वतः पाय उचलला. आम्ही तिला जबरदस्तीने लघवीला नेल तेव्हा तिला बसतही येत नव्हते. काही मिनिटांनी तिला लघवी आली, पण ती बोलत होती, मला कळत नाही कस बाहेर करू. दहा मिनिटांनी तिने ती केली. आम्हा दोघांसाठी हे खूप भयानक होते की मुलीला लघवीला आले आहे पण तिला कळत नाही आहे. काही केल्या तिचे हार्ट पल्स रेट नॉर्मल होत नव्हते. आमच्याकडे रडत तिच्याकडे बघण्यापलीकडे काहीच पर्याय नव्हता. मंगळसूत्र गहाण ठेवून आम्ही हॉस्पिटलचे बिल भरले. तीन दिवसांनी माझी मुलगी थोडी शुद्धीवर आली तेव्हा तिच्या लघवीच्या जागी इन्फेक्शन झाले होते. तिचा घसा ते ओठ सोलून निघाले होते. तिला साधं पाणी पितानाही त्रास होत होता. तीन दिवस तिच्या पोटात अन्नाचा दाना, पाण्याचा कण नव्हता. तिला तहान होती पण तिच्या ओठातून पाणी गळून बेडशीट भिजत होते. आम्ही तीन दिवसांनी पहिल्यांदा तिच्या डोळ्यात पाणी पाहिलं होत. ती तहानलेली होती पण पाणी गिळता येत नसल्याने ती दुखत्या छाती, घशातून रडत नव्हती. तिच्या डोळ्यात पाणी एक दोन थेंब येऊन डोळ्याच्या कडा ओल्या करण्याशिवाय काहीच करत नव्हत. तिचे अश्रू खाली ओरघळत नव्हते कारण तिची बॉडी आतून ड्राय झाली. त्यात तिला पाणी पिता येत नाही. हा त्रास पाहण म्हणजे आम्ही जिवंत असून मेलो आहोत असं वाटत होत. ड्रॉप आम्ही तिला थेंब थेंब पाणी तिच्या घशात ओतून पाजलं तेव्हा तिने आईच्या मांडीवर डोक ठेवून परत झोपी गेली. दोन्ही दिवस आमची मुलगी भूक, तहान लागली म्हणून तोताल्या भाषेत बोलत होती, रडत होती. पण तिला नीट खाता पिता येत नव्हते. डोक्यात मुंग्या का चावत आहे? चक्कर का येते आहे? असं वाटतंय खूप फास्ट झोक्यात बसले आहे असं का वाटत आहे? हे प्रश्न कोरड्या डोळ्याने विचारत होती. बरी होशील तू, अस रडत बोलण्याशिवाय आम्ही काय करू शकत होतो? The side effects of Risnia one milligram syrup include headache, drooling, drowsiness, nausea, and lightheadedness, a feeling of restlessness or weight gain. These mild symptoms normally go away in a few days, but in case it is persistent, a consultation with your doctor may be required. However, there may be certain side effects that will require immediate medical attention. Uncontrolled movements of the muscles in the face like frowning, tongue movement and lip smacking. High fever, sweating, tremors, uneven heartbeats and a faint-like feeling. Purple spots under the skin. She had blue coloration under the eyes and swollen eyelid, which is an indication of low platelet levels in the blood.
इतका भयानक त्रास सहा वर्षाची मुलगी पारमी कपिल पठारेने केवळ मेडिकल आणि त्यांचा कामगार शंकर यांच्या निष्काळजीपणामुळे सहन केला आहे. माझ्या पत्नीने वेळेवर पाहिलं म्हणून हा मोठा घात होता होता वाचला. आज आम्ही कंटिन्यू पाच दिवस हे मेडिसिन देत गेलो असतो तर आज आमची मुलगी या जगात नसती. आता ती खूप बारीक झाली आहे, तीच वजन खूप कमी झाले आहे. माझी पत्नी आणि माझी मानसिक स्थिती आजही ठीक नाही. माझी पत्नी या धक्क्याने सावरलेली नाही. ती रात्री अचानक झोपेतून उठून घाबरते, रडू लागते. आम्ही केम हॉस्पिटल क्वार्टर्समध्ये काही महिनापूर्वी राहण्यास आलो होतो. ती आता त्या रूममध्ये जाण्यासही घाबरते. आम्ही आपणास हात जोडून विनंती करतो, कुठलेही मेडिकलमधून मेडिसिन घेताना नीट तपासून घ्या. मेडिकलवर आंधळा विश्वास ठेवू नका. शरद शृंगारे.